किती वाजता येतात बाई पाहुणे? काही टायमिंग सांगितलं असेल ना पाहुण्याचा काही?
आता पाय संदीप, टायमिंग तर सांगितलं नाही पाहुण्याचा किती वाजता येते काय येते, पण 12च्या नंतरच येतील असं मला वाटते. तर आता मी आता पुरी तयारी केली आहे पाहुण्याच्या स्वागताची. आता तू बी खुर्च्या गिरच्या टाकून ठेव इथं. आणि गावातून ते shantabai आणि कमलाबाई या दोघी बी येऊन राहिल्या. आणि पाहुणे किती येते किती नाही तर असे 5-6 खुर्च्या टाकून दे इथं, लावून ठेवून दे खुर्च्या. मग किती वाजता येऊ ते आले का पाय धुवाले पाणी दिलं बाहेर काय खुर्चीवर बसले.
बरं बरं बाई ठीक आहे. भाऊजी राहत होते तर बरं वाटत होतं बाई.
अजून तेच तू भाऊजी भाऊजी येतील ना संध्याकाळी येतील ना, जर त्यानं बोलावलं आपल्याला पाहायला पोरीले तर मग भाऊजीले घेऊन जाऊ ना, डोक्यावर बसून नेजो भाऊजीले.
बापा तर नेवाच लागन बाई. भाऊजी होय एकुलती एक भाऊजी आहे माय, त्याला डोक्यावर बसून नेवाच लागन मला.
मामाजी कोणते पाहुणे येते आपल्या घरी? कोण येते आपल्या घरी?
पाहुणे येते बाई, पाहुणे येते. तुला आताच नाही समजणार, मग थोड्या दिवसानं समजन तुला. येते पाहुणे येते. हो
समजते मामाजी मला, सांगा कोणते पाहुणे येते?
काय समजते तुले? हो पिंकी,
कोणते पाहुणे येते ते समजते मला. आई सांग ना, कोणते पाहुणे येते? नानाजी येते का? नानी येते का?
नाही नाही, नानाजी नानी नाही, आबाजी येते. आले म्हणजे दिसनच तुले है ना, आबाजी येते.
आबाजी? कोणते आबाजी आहे? मी तर ओळखतच नाही आबाजीला.
ते डोली वहिनी आहे ना, डोली वहिनीच्या वहिनीचे बाबा येते, बस तेच पाहुणे येते.
डोली वहिनीच्या वहिनीचे बाबा, ठीक आहे आई मग.
हेच तर होय ना बट आनंदपूर. हो हेच तर हेच होय. आता घर कोणीकडे आहे? पोराचं नाव काय सांगितलं होतं बट? पोराच्या बहिणीचं आता नाव माहीत राहील तर मी घरापर्यंत पोहोचन. आता कोणाला विचारा लागन मला कोणीकडे घर आहे काय आहे. नाव बरंच सांगितलं होतं बट लिहिताना. हा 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 पार्वती. पार्वती, पार्वतीचं घर कोणीकडे आहे? पार्वतीबाईचं घर कोणीकडे आहे असंच विचारायला लागन मला आता.
चालतो बरोबर मुन्नी, एक दिवस जाऊ आपण दोघ्या जणी मार्केटले आणि मिरचे आणि हळद घेऊन येऊ आणि तिकूनच्या तिकून दळून बी घेऊन येऊ. बरसात भऱ्याचं होऊन जाते हळद ना मिरचे.
तिकूनच्या तिकून कशी दडशील? चांबट राहते, त्याच्या मुख्या काढा लागते मिरच्याच्या, आणि उन्हीत वाढवा लागते एक दिवस, आणि हळदीले घरी आणा लागते, धुवा लागते, खांड खांड करा लागते, मग दयाला न्यावा लागते. पहिले तर आपल्याला जाऊन ना मिरच्या आणि हळद घरी आणा लागन आणि मग दुसऱ्या दिवशी दयाला न्यावा लागन.
हो गड्या नाही का? बरं मग एक दिवस जाऊ आणि घेऊनच येऊ बाजार पुरा मिरचीचा आणि हळदीचा.
इकडे असं काय बट घर?
गंगा कोण बुडा होय होय, मी ओळखतही नाही. आपल्या गावात कोणाचं घर ढूंढून राहिला तर कोणाच्या इच्छा पाहुणा होय.
काऊन काकाजी, कोणाचं घर पाहिजे?
हो ते आपलं पार्वतीबाईचं घर कोणीकडे आहे?
पार्वतीबाईचं घर इकडे, इकडे जा सीधे सीधे.
हो काय, सीधं सीधं केलं म्हणजे येते का मग घर? तिकडेच आहे का घर?
हो इकडे तसं सीधे सीधे जा आणि मग तिचं घरच दिसते असं गेरुवा कलरचं, गेरुवा कलर असला तेच तिचं घर होय पार्वतीचं. जा.
बरं बरं बाई, धन्यवाद. हा धन्यवाद.
काही हरकत नाही काकाजी, जा तुम्ही.
बाप होय काय व पार्वतीचा?
बाप तर नाही होय व तिचा, मी पाहिलं ना तिच्या बापाले. आता वास्तुक मध्ये आलता तर वास्तू पाहिलं होता, तर नाही आहे तिचा बाप. बाप नाही होय बापा तिचा, दुसराच कोणतरी होय.
मग सासरा होय का तिचा? सासरा गिसरा तर नाही काय ना तिले?
नाही, सासू सासरे तर नाही आहे. असन कोणी बी काकाजी की कोणी कोणी असन, मामा काका टपा ढाबा कोणी राहू शकते.
काय बाई पाहुणे काही येते बाई हे पाहुणे? 12 वाजून गेले ना, काही येते ते पाहुणे का? बस येतो म्हटलं ना दिल्ली चाट. आपण बसा तयारी करून.
येईन ना बापा, जमतेम 12च वाजले. वाजले का? झाला का संध्याकाळचा टाइम? येतील ना. किती घाई रे तुले संदीप, किती घाई तुले. जसे आता पाहुणे आले आणि तुले पसंत करून बाशिंग बांधून घेऊनच जातील घरी आता नवरदेव बनून आताच्या आता. एवढी घाई आली तुले, येतील.
तसं नाही बाई, कायची घाई? घाई राहिली असती तर मी 24-25 वर्षातच लग्न केलो असतो. एवढे वर्ष थांबलो होतो, मग आता कायची घाई करू? घाई नाही, पाहुण्यानं टाइम सांगितला पाहिजे, ह्या टायमाला येतो बा तर त्या टायमाला आलेच पाहिजे. आपण इकडे तयारी करून ठेवतो ना, टुकटुक वाट पाहतो महाबीन, जसे काही ते देव होय त्याच्या वाट पाहत राहतो आपण आणि त्याचा येवाचा पत्ता नाही राहत, म्हणून म्हणून राहिलो मी.
आपणही कुठं जातो आता, होतेच ना टाइम. हा अर्धा घंटा, एक घंटा, पाऊण घंटा होतेच टाइम, कुठेही जात असलं तर. तर मग आपली नाही वाट पाहत का ते लोक दुसरे?
आई आई पाहुणे आले, आबाजी पाहुणे आले.
पाय आले पाहुणे, उठून उभा होय, खुर्चीवर बसू नको. मी जातो बाहेर आणि पाणी गिनी देतो, पाय धुवाले आणि घरात घेऊन येतो. आल्याबरोबर रामरुमाई घेजो. हं? बसला राहू नको, थे बसन त्याला म्हणतो बसा, तेव्हा तू बस मध्ये. हं?
हो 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 बाई ठीक आहे. मी नाही येऊ का बाहेर मग welcome करायला?
नाही, तू कायले येतो, तू नको येऊ, तू फक्त इथं उभा राह घरामध्ये. बाहेर मी welcome करतो, घरामध्ये तू welcome करतो. या या, बसा बसा, आल्याबरोबर नमस्कार घे. हा
ठीक आहे बाई, जाय मग पटकन घेऊन ये पाय धुवून ते अंदर.
हो पिंकी, तू मना मनात होऊ नको, तू बस बरं एका ठिकाणी.
मी आई पाहू दे ना मला बी.
काय पाहतो तू? काही पाहायचं आई इथं लगन लागून राहिलं काय? ते आबाजीच होय ना आले, त्याला चहा पाणी द्यावा लागन आता. चल तू अंदर बस चुपचाप, मना मनात नको होऊ.
आले पाहुणे आता, आता काय होते ना काय नाही, आता मुले पसंत करते का नाही करत काय माहित. गेरुवा कलर, हेच वय, हेच वय घर, गेरुवा गेरुवा कलर, बरोबर आहे.
हा, या काकाजी या.
हो हो बाई, पार्वतीबाईचंच घर वय काय?
हो काकाजी, मीच होय पार्वतीबाई. या घ्या पाय घे धुवा.
हो हो बाई हो, विचारत विचारत आलो बाई. त्या नळापाशी दोन बाया होत्या, त्याला विचारलं, त्यानं म्हणलं सीधे जा, गेरुवा कलरचं घर आहे. बरोबर आलं तुमच्या घरापाशी बाई.
हो काकाजी, सीधच आहे त्या सडकापासून तर माझ्या घर सीध आहे आणि गावात कोणाचंच घर गेरुवा कलर नाही आहे, माझ घराला गेरुवा कलर आहे, तर बरोबर ओळखायलाच येते माझ्या घर. या ना या ना काकाजी, घ्या ना, धुवा ना पाय धुवा ना.
हो हो बाई, धुतो धुतो. भाऊ नाही वाटते घरी?
नाही, ते कामाला चालले गेले, तुमचा फोन येवाच्या पहिलेच गेले ते कामाला, नाही तर राहत होते.
बरं बरं ठीक आहे.
घ्या काकाजी धुवा पाय.
हो हो बाई, नमस्कार नमस्कार, या या, बसा बसा. हो हो
बसा काकाजी.
बसा बसा. हो.
व्यवस्थित येणं झालं ना? प्रवास वगैरे काही दिक्कत तर नाही पडली ना? घर गी दिसलं बरोबर ना? हो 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 हो, प्रवास प्रवास एकदम मजा मजात मजात आपल्या लालपरीमध्ये त्याच्यातच येणं झालं. मस्त आरामानं प्रवास झाला. आलो घर जरासं गावात आल्याबरोबर दिसलं नाही. दोन बाया होत्या नळापाशी, त्याला विचारलं तर त्यानं बरोबर रस्ता सांगितलं, बरोबर घराच्या समोर आलो. आणि मग घराच्या समोर आलो तर बाईच बाहेर आल्या. <laughs> बरोबर आहे, आपली लालपरी बेस्ट आहे. मस्त आरामात सावकाश प्रवास होते मस्त. हो मस्त आपला चांगला प्रवास होते. बसा ना तुम्ही, बसा ना, बसा बसा. हो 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 ठीक आहे. अर्धी तिकीट लागत असन तुमची, नाही तर लागत बी नसन. नाही, अर्धी तिकीट लागते ना, अर्धी तिकीट लागते. हो, कार्ड असन तुमच्यापाशी, त्याच्यावर अर्धी तिकीट लागते तुमची. हो हो, आता बायाची अर्धी तिकीट आहे. कार्ड असो नसो, जवान लहान मोठे म्हाताऱ्या सगळ्याच बायाच्या अर्धा तिकीट आहे. माणसाच्या लागन तर फुल द्यावा लागते, बाया अर्ध्या तिकीटनं घुमतेत. हो, आता सरकारनं जसं केलं तसं आपण काय त्याच्यात करू शकतो.
काय फालतूच बोलून राहिला संदीप बी, तब्येत पाणी विचारावतो. अर्धी तिकीट न बायाची अर्धी न माणसाची, पोरी फालतूच्या गोष्टी करते. म्हणून कधी कोणीतरी शायनं पाहिजे होतं. पोरानं चुपचाप बसून राहा, कामापुरतच बोला, नाही तर तिकडे जाऊन म्हणून अजून पोरग बोलतेच भल्लं म्हणून. फोन करतो आता पटकन शांताबाईले आणि कमलाबाईले, नाही तर ह्या संदीप फालतूच्या गोष्टी करून त्याला बोर करून टाकन. त्याला बोलावतो पटकन, त्याच्या संग तरी वेगळ्या काही वावराच्या शेतीच्या पिका पाण्याच्या गोष्टी करतील ते. हॅलो shantabai, मी पार्वती बोलून राहिली. बोल ना पार्वती, बोल बोल. आले म्हणतो पाहुणे, तर तू ना कमलाबाई येऊन जा दोघ्या जणी, आताच येऊन बसले पाहुणे. असं असं, किती जण आले बा? एकटेच आले, एकटेच आले ते. बरं एकटेच आले काय? पाय धुवाले की पाणी दिली? हो दिलं ना shantabai, पाय धुवाले पाणी दिलं ना. आणि आता खुर्चीवर बसले. संदीप सांगून राहिला गोष्टी, तर म्हणून म्हणतो मी इकडे पोहा बनवायला आले, तर येऊन जा पटकन, नाही संदीप फालतूच्या जास्त काही काही अगावच्या गोष्टी सांगन तर अजून काम बिघडून जाईल. तर shantabai तू आणि कमलाला घेऊन येऊन जा पटकन. बरं बरं ठीक आहे ना, आम्ही येतो तोपर्यंत तू पाणी गिनी दे आणि त्याच्याजवळ थांब, उभी राह, आणि मग आम्ही येतो, मग आम्ही बसतो तिथं, तू पोहा गी करजो मग. पाणी दे पहिले पेवाले. अमाय हो गड्या, पाणी राहिलं देवाचं. मी पाणी गिनी देतो shantabai, तोपर्यंत मी उभी राहतो त्याच्याजवळ गोष्टी सांगत, तुम्ही या पटकन मग, मग मी पोहा बनवतो. तशीच तर म्हणतो. ठीक आहे ठेव मग, पाणी दे त्याइले, येतो आम्ही. हो shantabai ठीक आहे, ये मग.
कमला, कोणाची वाट पाहून राहिली तू एवढी टुक टुक? कोण येऊन राहिलं?
पाहुणे येऊन राहिले ना पार्वतीच्या घरी, तर पार्वती म्हणे येतो म्हणे, तर तेच वाट पाहून राहिली मी, का आले का नाही आले बा पाहुणे म्हणून.
पाहुणे येऊन राहिले? कायच्यासाठी? कोणते पाहुणे बापा? कोणाला पाहाले? पोरगी तर लहान आहे अजून.
तिच्या भावाले पावाले ना व. मी नाही सांगू का तुम्हाला, आपल्या डॉलीच्या वहिनीची बहीण आहे, तर डॉलीच्या वहिनीचे बाबा आले आले का येवाचे आहे तर माहित नाही, येऊन राहिले म्हणे पाहुणे, पोरीचे वडील ते येऊन राहिले, तर पार्वतीनं मला बोलावलं.
असं असं असं. मग तुला एकटीलाच बोलावलं काय?
एकटीलाच सांगितलं बापा शांताबाईले ना मले, तुम्ही दोघ्या जणीच्या जा म्हणे.
बरं बा, मग जाजो.
कमला आली shantabai, आले असं पाहुणे. ये ना shantabai, ये ना अंदर ये ना. चाल म्हणतो, आले पाहुणे आले. आलता पार्वतीचा फोन. अरे सरपंच भाऊ बी आहे काय? चला सरपंच भाऊ तुम्ही बी, पाहिजे एखादा माणूस. त्याला सांगितलंच तर नाही ना पार्वतीनं का दोघं ये जा म्हणून, तुले ना मलाच तर सांगितलं, मग कसे काय येईन ते बिना सांगितल्यानं येईन का हो shantabai? तू बी बरीच बोलतो. अहो नाही समजत तिले आता, जमतेम पहिलं भावाचं तिचा भावाले पाहायला येऊन राहिले का, झाली का शायनी चुरती ते नाही समजलं तिले. नाही सरपंच भाऊ चला ना आता, हाय घरी गोल्याचे बाबा हाय नाही घरी, नाही त्याले मी संग घेतली असते, ते गेले वावरात. तर आता हाय तुम्ही घरी, आले पाहुणे तर चला ना. आणि तसे आपल्या तर नात्यातलेच लागते. हा सोनबाईच्या वहिनीचे वडील थोडेसे नात्यातच आहे का नाही, जरी दूरचं नातं आहे पण नातं तर आहे नाही का सरपंच भाऊ? चला.
हो हो, येतो ना, चला.
मग काय तर थोडेसे बराबरीचे माणसं भेटले का अजून चांगल्या गोष्टी काढते, गोष्टी निघते. आपण बाया बाया काय गोष्टी करा. हो गड्या तेही आहे, पण पार्वतीनं म्हणायला पाहिजे होतं ना मग का बा सरपंच भाऊले बी घेऊन यायचो म्हणून. नाही म्हटलं, नाही समजत कोणा कोणाला एवढं बापा. आता नाही म्हटलं तिनं तर मग आता समजा गेले नेला आपण सरपंच भाऊले, गेले हाकलून देईन ते म्हणून का काऊन आणलं सरपंच भाऊले, अजून तर खुश होईन चांगली.
हो हो हो, समजलं मला shantabai, समजलं. चला ना, येतो मी. मला काही नाही तसं आवगाव नाही मला एवढा. चला येतो. आपल्या गावचंच काम होय, झालं गेलं तर कोणाचं चांगलंच बरंच हो, कोणाचं चांगलंच हो लेखाले कोणाचंही.
हो सरपंच भाऊ, आपलाही विचार तसाच आहे, कोणाचंही चांगलं हो चांगले राहो बापा. चला मग पटकन, आले म्हणते पाहुणे म्हणते तो संदीप गोष्टी सांगून राहिला म्हणते, कायचं काय बोलन म्हणते तो म्हणते, तर पार्वती म्हणते तुम्ही लवकर या म्हणते, कोणी बोलाले हाय नाही. चला चला भाऊ लवकर चला सरपंच भाऊ.
हो हो, चला चला. शिक्षण शिक्षण तुमचं तिकडेच झालं का? हो हो, शिक्षण माझं तिकडेच, पूर्ण शिक्षण माझं तिकडेच झालं. प्राथमिक मिडल सगळं तिकडेच झालं माझं. आणि माझ्या बहिणीचं पण, आम्ही दोघं बहीण भाऊ आम्ही तिकडेच शिकलो. मग माझ्या बहिणीचं लग्न इकडे झालं. हम्म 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 असं दोघंच बहीण भाऊ आहे का तुम्ही? हो, आम्ही दोघंच बहीण भाऊ आहो. ताई मोठी आहे, मी लहान आहो. बरं, आई बाबा तिकडेच असतात का मग? तिकडे शेती वगैरे असेल? हो आहे ना, आमची मोठी शेती आहे तिकडे. तर आई वडील शेती करतात तिकडे. मी पण आतापर्यंत शेतीच केली, पण मला काही शेती परवडली नाही. तर म्हटलं रक्षाबंधनला मग ताईच्या घरी आलो, तर ताई म्हणते राहा म्हणते आता इथंच. तर मग इथंच पाहिलो तर भेटली बा चांगली नोकरी भेटली, चांगली विश्वासू आहे मस्त, परमनंट नोकरी भेटली मस्त, चांगला 20-25 हजार रुपये पगार देते. शेतीपेक्षा तर नोकरी मला परवडली. शेती तर खूप करायला लागे, खूप करायला लागे आणि पाण्याने वाहून वाहून जाय, ते काही मला पटलं नाही.
जास्तच बोलते, शेती करतो काय ना म्हणून.
असं असं म्हणजे शेतीचाही अनुभव आहे तर तुम्हाला? हो, शेतीचा पुरा अनुभव आहे मला, पुरा अनुभव. शेतीचा काय, नोकरीचा काय, धंद्या पाण्याचा काय, सगळा अनुभव घेऊन घेतलो मी. सगळा अनुभव आहे. कोणत्याही फील्डमध्ये मी जाऊ शकतो आणि कोणत्याही फील्डमध्ये मी काम करू शकतो. मी उपाशी राहणार नाही, माझ्या बायकोला उपाशी मी ठेवणार नाही. माझे लेकरं बारं एकदम असे मोठ्या लोका श्रीमंतासारखे मी ठेवणार. एवढं माझ्यामध्ये गुण आहे.
का गोष्ट पाहुणे झाले पाहुणे लेकरं बायकाची काय गोष्टी करते गड्या सध्या का जास्तीच, म्हणून तर म्हणलो मी ते shantabai बी येऊन नाही राहिली अजून, जास्तीच बोलते. काय वाटन पाहुणे आले का बाबा लेकर बायकर होते काय?
अगोदर लग्न बी झालं होतं का अगोदर? नाही नाही, हो बिलकुल नाही, झालंच नाही लग्न. मी केलोच नाही, मी केलोच नाही, मी नाही तर होत होतो, केलोच नाही मी लग्न. आपण पहिले पायावर उभं व्हायचं होतं, मग ते लग्नाचं पाहायचं होतं म्हणून.
हो काकाजी, स्थळ तर खूप येत होते त्याले, खूप स्थळ येत होते, नाहीच म्हणत होता, नाहीच म्हणत होता. आता आता चांगली नोकरी लागली, चांगला पैसा जमा केला तर आता म्हणते करतो म्हणते लग्न आता. पार्वती या ना, या ना, या या.
नमस्कार भाऊ, नमस्कार नमस्कार नमस्कार. या या या. आता लग्नातच आपल्या भेटी झाल्या होत्या, तेव्हाची आता भेट झाली आपल्या. या या, बसा बसा. हो हो हो, आले होते ना सगळे, आले होते आता रसाईले. ई निवाई पोरं सुना आले होते सगळे. आम्हाला बोलावतं, आम्ही गेलतो, मग ते आम्ही बोलावलं तर ते सगळे आले होते रसाईले. हो हो, आले असतील. हो चांगलं आहे, ठीक आहे, मस्त आहे. हा सुनबाई की मस्त करते का मग ते, चांगलं आहे नाही? हो चांगलं आहे, मस्त आहे. हो अरे बसा बसा बसा. नमस्कार shantabai, कमलाबाई नमस्कार नमस्कार.
तुम्ही ओळखलं काय आम्हाला? मीच shantabai होय म्हणून, हेच कमला होय म्हणून.
बापा तुम्हाला कोण नाही ओळखत shantabai? पुरा महाराष्ट्र तुम्हाला ओळखते, तुम्ही नाही ओळखणार? इच्छा इथं सगळं ओळखते तुम्हाला, सगळेच ओळखते तुम्हाला. हो
<laughs> हो ते तर आहेच म्हणा. बसा ना, बसा बसा.
हो हो, बसा तुम्ही बसा.
जाय पार्वती, तू आता पोहा बनवून घे पटकन, तयारी तर करूनच ठेवली असून तू ना, नाही? हो आता तू म्हटली होती तर मी इथंच उभी आहे, तुम्ही येतपर्यंत पाणी देत. आता भात खोरखार करतो, बस ना तू बस, मी भात पोहा बनवतो. काय 4-5 प्लेट आता बनवा लागते. हो बनवून घे, बसतो मी.
काय म्हणते मग पाणी पाऊस इकडे तुमच्या इकडे? पेरणी डारणीची तयारी, वाई टोपी झालं असं सगळं? काय सांगाव का आता पावसाचं? उन्हाळ्यामध्ये माय नाही पाहिजे होतं तेव्हा मारे मारे पाणी आलं, मारे मारे पाणी आलं. आणि वाई टोपी केली, आता पेरणीची तयारी केली, आता पाहिजे पाणी तर आता येऊन नाही राहिला. आता हा गरमी होऊन राहिली, हा ऊन तपून राहिली. ते तसंच राहते सरपंच भाऊ, जेव्हा नाही पाहिजे तेव्हाच येते ते पाऊस. अकाली पाऊस, तो अकाली पाऊस होता तो. आता बरसात लागली, आता मिरूग झाला, मिरूग लागला, आता पाहिजे पाणी खरं. आता कोण्या कोण्या इकडे तर आता आपली पराठी लावणं बी सुरू झाली. आता ज्याच्यापाशी सुख सुविधा आहे, पाण्याची सुविधा आहे, ते लावतेत बा. आपण लावून काय करा, मग वाया जाते बी. बी मोठं महाग झालं आता, खात बी फवारा सगळं महाग झालं आता. म्हणून थोडंसं भेवच लागते मनामध्ये, भीतीच वाटते पेराची. तर जेव्हा 2-3 चांगला पाऊस होईल, चांगला पाऊस रंगन तर तेव्हाच पेरा लागन. हो आता तसं नाही तर काय, तर एवढं महागाचं बी वाया धाडणं परवडते का?
आपल्या बाईचं शिक्षण कुठपर्यंत झालेलं आहे तसं?
शिक्षण 12वी झाली, ते 12वी झाली आणि इंग्लिश बोलाचा कोर्स करून राहिली बा ह्या वर्षी, एवढंच शिकली.
बापरे, इंग्लिश बोलायचा, इंग्लिश बोलायचा कोर्स म्हणजे मग काही अमेरिकाला जावाचा विचार आहे का?
काय सांगाव बाबाई, आता पोरीबारी करतेत शिकतेत, आता मना करता येत नाही. शिकतो म्हणलं तर शिका बाई, असं आहे. आता कुठं जातीन कुठं करतीन काय करतीन त्याच्या मनावर.
बरोबर आहे भाऊ, बरोबर आहे. शिक्षण असलं तर वाया जात नाही, कुठेही कामी पडते. आणि बाईच्या मानानं मग पोराचंही शिक्षण आहे. आता किती शिकला आहे संदीप तू?
मी काही खोटं नाही बोलत बुवा. 12वी पास आहो मी, बस समोर काही शिकलो नाही.
बस, दुसरं काय अजून काय आहे? समोर शिकूनही कोणत्या नोकऱ्या लागून राहिल्या सरकारी. ठीक आहे ना, चालते.
आता भाऊ सांगा मग तुम्हाला कसं पटलं नाही पटलं काय कसं. आता मी सांगतो ना, सांगतो मी तुम्हाला फोनच करतो, मी तुम्हाला फोन करूनच सांगतो मी. चालन चालन चालन, चांगला विचार करा, एक दिवस काहून 2 दिवस विचार करा आणि मग सांगा. लग्नाचं काम होय, भविष्य होय, पोरीचं पोराचं भविष्य होय, हे काही खेळणं नाही होय, खेलो नाही खेलो नाही होय. लग्न केलं आज लग्न केलं उद्या तोडलं, हा जिंदगी भराचं नातं राहत असते. तर तुम्ही विचार करू शकता. पार्वतीबाई तुम्ही बी विचार करा 2 दिवस आणि भाऊ तुम्ही बी 2 दिवस विचार करा आणि मग सांगा, मग समोर गोष्ट नाही.
बरोबर आहे ना सरपंच भाऊ तुमचं. हे लग्नाची गोष्ट विचारपूर्वक करा लागते, सगळं जाच पडताळ पाहून करा लागते. हो, बरोबर आहे तुमचं.
म्हणून मी म्हटलो असं एकाएकी मी कसं हो म्हणू, तर मी फोन करून सांगतो तुम्हाला.
चला ना मग घरी चला ना. हा, चहा पाणी घे जा.
घरी आता चला, हो चला घरी चला आता. घरी गोष्टी करू जराशे, चहा पाणी घेऊ चला.
मग माये घरी ये जा भाऊ.
हो हो येऊ येऊ, हो नक्कीच.
चला मग भाऊ चला.
बरं पार्वतीबाई, आता तिकडच्या तिकडून निघून जातो मग, आणि काय हाय नाही हो फोन करून मी सांगतो भाऊले.
हो, काही हरकत नाही, तुम्ही आरामानं सांगा.
चला मग येतो. हो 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 काही हरकत नाही, हो ठीक आहे.